शिवसेना आणि भाजप युती झाल्यानंतर आता आगामी लोकसभा निवडणुकीत कोणाला कोणत्या जागेवर उमेदवारी द्यायची याची लगबग सुरू आहे. सातारा मतदारसंघातून भाजपकडून माजी आमदार नरेंद्र पाटील यांचं नाव समोर येत आहे. माथाडी नेते नरेंद्र पाटील यांना लोकसभेसाठी उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. नरेंद्र पाटील याआधी विधान परिषदेचे आमदार होते. नरेंद्र पाटील हे माथाडी कामगार संघटनेचे संस्थापक अण्णासाहेब पाटील यांचे पुत्र आहेत. सातारा, वाई, कोरेगाव, पाटण इथे माथाडी मतदारांवर नरेंद्र पाटील यांची पकड आहे. मराठा मोर्चे निघाले होते, त्यात सातारा पट्ट्यातील लोकांचा सर्वाधिक समावेश होता. त्यामुळे ही मतं नरेंद्र पाटील यांना मिळतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे साताऱ्यात उदयनराजेंविरोधात भाजपकडून नरेंद्र पाटील रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. राज्य सरकारने अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास मंडळाचं अध्यक्षपद दिल्यानंतर नरेंद्र पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकला होता. 2014च्या लोकसभा निवडणुकीत भाजपने सातारा मतदारसंघ हा रामदास आठवले यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला दिला होता. परंतु यंदाच्या निवडणुकीत ही जागा भाजपकडेच राहणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आता रामदास आठवले काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.